विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचं टॉवेल आणि बनियन आंदोलन. महाराष्ट्राची लूट करणाऱ्यांचा धिक्कार असं म्हणत विरोधकांची सरकारविरोधात घोषणाबाजी. कोणतेही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची सोशल मीडियावर पोस्ट. पोस्टमुळे ठाकरे बंधू एकत्र येण्यावर संभ्रम कायम. शिंदेच्या शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे पक्षांतर्गत गटबाजीमुळे नाराज असल्याची चर्चा. गोडसे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांना उधाण. भाजप आमदारांकडून नगरविकास खात्याबाबत तक्रारी. मुनगंटीवार, गणेश नाईक, केळकरांकडून अधिवेशनात नगरविकास खात्याबाबत प्रश्नांची सरबत्ती. तक्रारींना नगरविकास मंत्री काय उत्तर देतात याकडे लक्ष. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची दुपारी 1 वाजता महत्वाची पत्रकार परिषद. एकनाथ शिंदे पत्रकार परिषदेत काय बोलणार याकडे लक्ष. पालिका निवडणुकीपूर्वी शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या युतीची घोषणा. ज्ञानेश्वरी मुंडेंनी पोलीस अधीक्षक कार्यालयात घेतलं विष. पतीच्या हत्या प्रकरणात न्याय मिळत नसल्यामुळे ज्ञानेश्वरी मुंडेंचा आक्रमक पवित्रा. ज्ञानेश्वरी मुंडेंवर रुग्णालयात उपचार सुरू. मंगळवेढ्यात विवाहित महिलेनं प्रियकरासोबत पळून जाण्यासाठी केला आत्महत्येचा बनाव. वेडसर महिलेची हत्या करून आत्महत्या केल्याचं भासवलं. कुटुंबियांनी पतीवरच केला होता हत्येचा आरोप. वसईत मुंबई अहमदाबाद महामार्गावर भीषण अपघात. महामार्गावर रस्त्याच्या कडेनं जाणाऱ्या एका व्यक्तीला ट्रकची धडक, गंभीर जखमी. यामध्ये रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू. मुळशीतील निरगुडे वस्ती परिसरातील नदीवर पूल नसल्यामुळे वाहतुकीला फटका. धोकादायक पद्धतीनं नदी पार करण्याची वेळ. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.